ऐका हो, ऐका, सर्व पुणेकरांना कान देऊन ऐका. या दवंडीद्वारे आपणा सर्वांना भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या सभेचे निमंत्रण देण्यात येत आहे. हो, ऐका हो, ऐका, सर्व पुणेकरांना कान देऊन ऐका. भारतीय जनता पार्टी महायुती व मित्र परिवाराचे पुण्यनगरीचे पुणे लोकसभेचे अधिकृत उमेदवार आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांच्या प्रचारार्थ भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांची पुण्यनगरीत जाहीर सभा दिनांक एकोणतीस एप्रिल दोन हजार चोवीस सायंकाळी चार वाजता रेसकोर्स मैदान, पुणे सोलापूर रस्ता, पुणे कॅम्प येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा. लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आणि पुण्यनगरीचे सन्माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची जाहीर सभा. लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा. आपणा सर्वांना गिरीश खत्री मित्र परिवाराच्या वतीनं या दवंडीद्वारे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या सभेचे हे निमंत्रण देण्यात येत आहे. पुणेकरांनो, लाखोंच्या संख्येने उपस्थित राहा.
सकाळी साडेसहा कॉलर माईक घेऊन टाका, कॉलर माईक आणि जरा दिवसभर चालू देतो.
सकाळी साडेसहा वाजता छत्रपती
साडेसहा वाजल्यापासून आम्ही चालू शिवाजी महाराज
पुतळा साडेसहा वाजता.
सगळ्या विधानसभा करू, गाडीची व्यवस्था आहे, कॉलर माईकची व्यवस्था आहे आणि त्या त्या ठिकाणचे कार्यकर्त्यांना नेत्यांना.